महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांसह कर्नाटकच्या उत्तरेकडील जिल्ह्यात वैद्यकीय सेवेसाठी विश्वासार्ह आणि लोकप्रिय ठरलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये AIचा वापर करून एकाच दिवशी हृदयरोगावरील तीन अतिजटिल शस्त्रक्रिया सोमवारी करण्यात आल्या. भैया चौक इथं असलेल्या एसीएस हॉस्पिटलमध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जसकरण सिंग दुग्गल यांच्या साथीनं डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी या दुर्मिळ शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी आणि दीपक गायकवाड यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील वैद्यकीय सेवेचा दर्जा आणि विस्तार वाढत असल्यामुळे मुंबई, पुणे सारख्या मोठ्या शहरातून सोलापुरात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ होत आहे. यातून मुंबई आणि पुण्यातील रुग्णांचा सोलापूरवर विश्वास वाढत असल्याचं दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदयरोग तज्ज्ञ असलेले डॉक्टर जसकरण दुग्गल मुंबईस्थित जहांगीर हॉस्पिटलमध्ये वरिष्ठ हृदयरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी अनेक दशके आर्मी हॉस्पिटलमध्ये सेवा दिली.
नमस्कार. एसीएस हॉस्पिटलमध्ये आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये घेण्याचा हेतू हा होता की सोमवारी आम्ही जे कॉम्प्लेक्स करोनरी, जे अतिशय गुंतागुंतीच्या आणि किचकट अँजिओप्लास्टीज आम्ही ज्या तीन कॉम्प्लेक्स अँजिओप्लास्टी केल्या, तर त्या कशा पद्धतीने केल्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो आपण त्याला, AI guided IVUS with IVUS support, intravascular ultrasonography म्हणतो, म्हणजे जे हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये जाऊन त्याची सोनोग्राफी करतं. तर अशा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून जे फार कॉम्प्लेक्स, ज्याची पूर्वी बायपास झाली होती, अँजिओप्लास्टी झाली होती आणि परत त्याला ब्लॉक झाला होता, अशा पेशंटची अँजिओप्लास्टी, अशा तीन प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पेशंटची अँजिओप्लास्टी आम्ही यशस्वीरित्या सोमवारी केली. त्याचबरोबर आम्ही वर्षभरामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोसिजर केल्या, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या हृदयरोगाशी निगडीत प्रोसिजर केल्या, अँजिओग्राफी असतील, अँजिओप्लास्टी असतील, हाताच्या किंवा मेंदूच्या अँजिओप्लास्टीज असतील, त्या केल्या, त्याच्याबद्दलची माहिती आणि त्याच्याबद्दलची जनजागृती व्हावी त्या हेतूने हे आजची पत्रकार परिषद आयोजित केली होती. तर त्या ह्या सगळ्या व्यवस्थित आणि सक्सेसफुलरित्या झालेल्या आहेत. पेशंटलाही त्या सोमवारी ज्या वर्कशॉप आयोजित केलं होतं, जी कार्यशाळा आयोजित केली होती डॉक्टर दुग्गल यांच्या मार्गदर्शनाखाली, जे पुण्यातले शाळा वर्कशॉप या आयोजित करण्याचा मानस आहे. त्याचबरोबर काही फायनान्शियल ज्याला जो आर्थिक हातभार लावण्यासाठी पेशंटला ह्या, कारण फार किचकट आणि गुंतागुंतीचे असल्यामुळे आणि त्यालाही त्याची काही कॉस्टिंग असल्यामुळे आपण सीएम रिलीफ फंडाचीही सोय आपल्या हॉस्पिटलमध्ये त्या माध्यमातून केलेली आहे. तर तिथूनही पेशंटला काही हातभार लागू शकतो. याबरोबरच पेशंटलाही हृदयरोग होऊ नये किंवा हृदयरोग झाल्यावर काय करायचं याबाबतचे अवेअरनेस किंवा याबाबतचं कॅम्प असतील, याबाबतच्या काही जनजागृती असेल, त्याही आम्ही वर्षभर वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही घेत आलेलो आहोत आणि भविष्यात पण घेत राहू.
माझं नाव अनिल चव्हाण, वय वर्ष 65, राहणार कोथरूड, पुणे.
तर मागील बॅक हिस्ट्री सांगायची म्हटलं तर 2023मध्ये मला अचानक छातीमध्ये पेन्स झाल्यानंतर मी दीनानाथ हॉस्पिटल, पुणे येथे ॲडमिट झालो. त्यावेळेस डॉक्टर जानूरकर आणि डॉक्टर रणजित जगताप यांनी माझी बायपास केली. म्हणजे मी 8 दिवस तिथं ॲडमिट होतो. त्यानंतर एक वर्षभर काही त्रास झाला नाही. डिसेंबर 24मध्ये मला परत पेन्स चालू झाल्या. त्यानंतर मी दीनानाथला दाखवलं. त्या ठिकाणी तर कॅल्शियम डिपॉझिट झालेलं होतं एक वेन्समध्ये असं निदर्शनात आलं. त्यानंतर डॉक्टर जानोरकर यांनी कॅल्शियम रिमूव्ह केलं आणि ते वेन्स ओपन केले. त्यानंतर 6 महिन्यानंतर, म्हणजे मागील महिन्यानंतर मला परत सिव्हिअर पेन्स व्हायला लागले. तर मी डॉक्टर प्रमोद सरांच्याबद्दल बरंच ऐकून होतं की ते अशा क्रिटिकल केसेस सगळ्या सॉल्व्ह करतात. त्यामुळे मी कसल्याही प्रकारचा विचार न करता पुण्याहून डायरेक्ट सोलापूर गाठलं. एसीएसमध्ये ॲडमिट झालो आणि त्यांची ट्रीटमेंट चालू केली. त्यांनी अँजिओग्राफी केली, ते सगळं शोधलं कुठं कुठं ब्लॉकेजेस आहेत. डॉक्टर दुग्गल, पुणे, त्यांनाही त्यांनी कन्सल्ट केलं आणि नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी निघाली आहे कॅल्शियम रिमूव्ह करायची, तर ते दुग्गल सर त्यांच्या गायडन्स खाली त्यांनी सगळे ब्लॉकेजेस रिमूव्ह केले माझे परवा मंगळवारी. आणि आता मला अगदी फ्री फ्लो आहे सगळ्या वेन्समध्ये. मला अगदी फ्रेश वाटते. आणि आता प्रमोद सर याच्यावरती अभ्यास करायला लागलेत की हे कॅल्शियम डिपॉझिट का होतं, ती टेंडन्सी का होती तुमच्या बॉडीमध्ये, तर यांनी सोल्युशन ते नक्की काढणार आहेत. आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली मला तर त्याप्रमाणे इथून पुढे भविष्यामध्ये मला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
किती वेळ लागला?